नमस्कार, आज मी आपल्याला मस्त चमचमीत अशा काळा वाटाण्याची रेसिपी घेऊन आली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग आता आपण वेळ न घालवता मस्त चमचमीत अशा रेसिपीला सुरुवात करू. यासाठी या ठिकाणी मी एक वाटी काळे वाटाणे घेऊन ते रात्रभर भिजत ठेवले होते. साधारण वजनाने एक सव्वाशे ग्राम होतील. आता हे वाटाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. याच्यासाठी मी इथे छोटा कुकर घेऊन याच्यामध्ये हे वाटाणे घालून घेत आहे. यानंतर याच्यामध्ये हे वाटाणे बुडतील एवढे साधारण अर्धा ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा तेल घातलेला आहे, चवीनुसार थोडं मीठ, आणखीन एक पाव चमचा मी हळद या ठिकाणी घातली आहे. आता ह्याला झाकण लावून आपल्याला हे चांगले तीन चार शिट्ट्या याच्या काढून चांगले मऊसूद असे शिजवून घ्यायचे आहेत. आता हे वाटाणे शिजत आहेत तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊ. याच्यासाठी पॅन ठेवलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये हे चार बदाम फुलाच्या मी पाकळ्या घातलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच मी दोन हिरव्या वेलची, एक दीड इंचाचा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तो अशा पद्धतीने मी मोडून घालत आहे आणि एक दोन लवंगा, तीन मिरी आणि एक तमालपत्र मी या ठिकाणी घेतलं आहे, तेही मी मोडून या ठिकाणी मी घालून घेत आहे. आणि अगदी छोट्या गॅसवरती आपल्याला सुरुवातीला हा खडा मसाला छान असा वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. आता हे भाजल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा मी धने घातलेले आहेत आणि धनेही सुरुवातीला एखादा मिनिट आपण असं हलवून घेऊ किंवा परतून घेऊ. हे परतल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आपल्याला बडीशेप आणि जिरे शेवटीच घालायचे आहेत, नाहीतर मग ह्या मसाल्यांच्या बरोबर घातले तर ते करपले जायची शक्यता राहते. याच्यासाठी ते आपल्याला शेवटी घालून घ्यायचे आहेत. आणि हा मसाला अगदी वास येईपर्यंत अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. पहा आपला मसाला झाला आहे. आता तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि त्याच पॅनमध्ये मी एक दोन तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं असं पसरून घेऊ आणि तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो या ठिकाणी घातलेला आहे. आणि हा कांदा अगदी गुलाबी होईपर्यंत, थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा आता रंग छान बदलत आला आहे. आता याच्यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचे असे लहान मोठ्या साईजचे सात आठ काप घेतलेले आहेत, ते या ठिकाणी मी घालून घेत आहे. आता हे आपल्याला एक दोन तीन मिनटं या कांद्यासोबत छान असे परतून घ्यायचे आहेत. आता हे थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, दोन तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत, ते या ठिकाणी घातलेले आहे. आणि हे आता कांद्यासोबतच हेही छान असं थोडा वेळ आपण परतून घेऊ किंवा भाजून घेऊ.
हे अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजल्यानंतर याच्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो या ठिकाणी घालून घेत आहे. आणि आता हा सगळा मसाला अगदी छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला जितका छान आपला भाजला जाईल तितकी भाजी आपली छान होणार आहे. त्यामुळे मसाला अगदी मस्त असा परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि हे पहा, आपला मसाला आता तयार झाला आहे. आता हा थंड होण्यासाठी ठेवून देऊ. यानंतर आपण आता हे वाटाणे शिजले आहेत का ते पाहून घेऊ. हे पहा, अगदी सहज मोडले जात आहेत आणि अगदी मऊसूद असे वाटाणे आपले शिजले आहेत. आता हे बाजूला ठेवून आपण आता मसाला थंड झाला आहे तो मिक्सरला लावून घेऊ. याच्यासाठी पहिल्यांदा मी हा खडा मसाला घालून याची मिक्सरला अगदी छान बारीक जितकी करता येईल इतकी पूड मी करून घेणार आहे. हे पहा, अगदी छान अशी आपली पूड तयार झाली आहे. आता यानंतर याच्यामध्ये आपण हा उरलेला दुसरा मसालाही घालून घेऊ आणि याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला छान अशी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अगदी मस्त असा आपला मसाला तयार झाला आहे. आता यानंतर मी त्याच पॅनमध्ये एक दोन तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल थोडं गरम झालं की आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला अगदी दोन तीन मिनिटांसाठीच परतून घ्यायचा आहे, कारण आपण मसाला तयार करतानाच खूप अगदी लालसर होईपर्यंत छान असा मसाला भाजून घेतला होता. त्याच्यामुळं आता पुन्हा हे तेलामध्ये हा मसाला खूप वेळ भाजण्याची गरज नाही. अगदी थोड्या वेळासाठी हा मसाला आपण असा परतून घेऊ. हे दोन तीन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा मी ह्या ठिकाणी हळद घातली आहे. आता तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला त्याच्यामुळे मला ते दाखवता येत नाही आहे, पण तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. अगदी आता हे तिखट घातल्यानंतर एखादा मिनिट आपण असं हे छान असं थोडं परतून घेऊ आणि थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये या ठिकाणी मी हे मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालून घेत आहे. हे थोडं हलवल्यानंतर याच्यामध्ये आपण हे वाटाणे घालून घेऊ आणि हे अगदी छान या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं मी मंद आचेवरती हे चांगलं असं उकळून घेणार आहे.
दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी उकळी आली आहे आणि तरीही छान आली आहे आणि अगदी भाजी आपली अशी मिळून आली आहे. यानंतर या ठिकाणी मी चवीनुसार थोडं मीठ घालून घेत आहे. मीठ घालताना आपण वाटाणे शिजवतानाही मीठ घातलं होतं, याचा अंदाज घेऊन आपल्याला या ठिकाणी मीठ घालून घ्यायचं आहे. आणि थोडीशी मी कोथिंबीर घालून घेत आहे आणि हे छान असं हलवून घेत आहे. आता आपली ही भाजी तयार झाली आहे. तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून पहा. भाताबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. आणि ज्यावेळी भाजीला काही नसतं त्यावेळी ही नक्की भाजी तुम्ही करू शकता. सर्वांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आपली भाजी आता तयार झाली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.